हा कोहळा आहे. हा खूप औषधी गुणांचा असतो. रक्तदाब नियंत्रित ठेवतो, पोटातील घाण बाहेर काढतो. यापासून विविध पदार्थ तयार होतात. कोहळ्यापासून पेठा बनवतात, खूप लोकप्रिय आहे. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. ह्या संपूर्ण कोहळ्याची मी भाजी करीत आहे. धुवून घेतलेला आहे कोहळा. मधोमध कापल्यावर तो असा दिसतो. त्यामध्ये बिया असतात. बिया मी काढून घेण्याचा खूप प्रयत्न केला आहे आणि उभ्या अशा फोडी करून घेतल्या आहेत. सालसुद्धा काढून घेतलेला आहे. भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये 5 टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं की 1 चमचा मोहरी त्यात घातली आहे. मोहरी छान तडतडली की 2 हिरव्या मिरचीचे तुकडे करून ते घातलेले आहेत आणि त्यानंतर सर्व कोहळ्याच्या कापून घेतलेल्या तुकडे जे आहेत ते मी त्यात घातलेले आहेत. सुरुवातीला काही तुकडे घातलेत आणि 1.5 चमचा तिखट त्यामध्ये मी घातलं आहे. 1 छोटा चमचा हळद घातली आहे. चिमूटभर हिंग त्यात घातलेला आहे. 1 चमचा मसाला, गरम मसाला घातला. कुठलाही गरम मसाला घातला तरीसुद्धा चालतो. सर्व हे चांगलं मिक्स करून घेते आणि नंतर त्यामध्ये सर्व कापून घेतलेल्या कोहळ्याचे तुकडे घातलेले आहेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर संपूर्ण कोहळ्याची मी भाजी करीत आहे आणि हा खूप औषधी गुणांचा कोहळा आहे. Niralimay चॅनलवरचे इतरही रेसिपीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत, ते आपण नक्की नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हळद, तिखट, मीठ सर्व पदार्थांना छान लागेल आणि झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मधून मधून हलवत आणि झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर मीडियम हीटवर ही भाजी शिजण्यासाठी 10 मिनिट लागलेले आहेत. 1 किलोच्या वर ही भाजी जवळजवळ तयार झालेली आहे. संपूर्ण कोहळा मी घेतलेला, तर 3-4 माणसांना पुरेशी आहे आणि पाणी न घालताच वाफेवरच ही भाजी मी शिजवून घेत आहे. कोरडी अशी भाजी तयार होते. कोथिंबीर घातलेली आहे. सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ही भाजीचा रंग बदललेला आहे पहा आणि शिजलेली आहे, चेक करून घेतले तर भाजीसुद्धा छान शिजलेली आहे आणि आता ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मी सर्व्हिस डिशमध्ये भाजी काढलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. पोळी भाकरीवर खाऊ शकतो ही भाजी.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.